नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. माझ्याकडून पहिल्यांदा सर्वांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा. आणि विषयही दिवाळीचाच मी घेतलेला आहे आणि याचं शीर्षक आहे काळी दिवाळी कशासाठी. काल बातम्या जर ऐकल्या असतील आपण तर ठीक आहे हो, तुम्ही विरोधासाठी विरोध करायचा म्हणून काहीही म्हणाल का? हा, तुम्ही त्याच संस्कृतीतून जन्माला आले, त्याच संस्कृतीत वाढले, मोठे झाले, एवढ्या मोठ्या पदावर बसले आणि काही म्हणता. वा रे वा, म्हणजे तुम्हाला देवानं वाचा दिली आहे, त्याचा सदुपयोग करा ना. तुम्ही एखाद्याच्या संस्कृतीला, केवळ तुमच्याच संस्कृतीला तुम्ही नावे ठेवता, काय म्हणावं याला? हां, दिवाळीमध्ये एक तास दिवे विझवा म्हणे आणि काळी दिवाळी साजरी करा. कशामुळं हो? फार बेकार वेळ आली का तुमच्यावर? काळी दिवाळी तुम्ही करा साजरी, लोकांना का म्हणता? समर्थ आहेत आम्ही अजून. आम्ही आमची परंपरा राखणार आहोत. आम्ही आमच्या परंपरेचा आम्हाला अभिमान आहे आणि त्याप्रमाणे आम्ही वागणार आहोत. आणि म्हणूनच मी हा आजचा विषय घेतलेला आहे. लक्ष देऊन ऐका शेवटपर्यंत. कोणाचं भाष्य हे विचार करा आणि त्याचा निषेध करायचा का काय करायचा हे तुम्ही ठरवा. माझं शीर्षक आहे काळी दिवाळी कशासाठी. वरून विविधता दिसली तरी पण अजून एकता लपली आहे. वरून विविधता दिसली तरी पण आतून एकता लपली आहे. संकटात सुद्धा महाराष्ट्राने नेहमी आपली संस्कृती जपली आहे. मनासारखं झालं नाही की काहीवर शंख करायची पाळी असते. मनासारखं नाही झालं की काहीवर शंख करायची पाळी असते. आणि निवडणुकीनंतरची बहुतेक त्यांची पहिली दिवाळी काळी असते. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आलेली ही पहिली दिवाळी असू शकते एखाद्या वेळेस कोणाची काळी, पण आमची नाही बाबा. आम्ही नाही काळी दिवाळी साजरी करणार. हां, असू द्या ना, शेतकरी जरी आम्ही असलो, निसर्ग कोपलाय, निसर्गाची आम्ही क्षमा मागू. काही आमच्या चुका असतील, काही निसर्गाच्या चुका असतील, परंतु आम्ही काळी दिवाळी साजरी करणार नाहीत. दिवाळीत दिवे विझवणे हा तर आपली संस्कृती अपशकुन मानते, आणि पण काहींची संस्कृती स्वार्थासाठी मुद्दाम दिवे विझवा म्हणते. निसर्ग कोपला तरी आम्ही सगळे निसर्गाची क्षमा मागू. निसर्ग कोपला तरी आम्ही सगळे निसर्गाची क्षमा मागू. दुःख विसरून नव्या जोमाने पुन्हा सारे कामाला लागू. आणि शेवटी काम संपले की पुढाऱ्यांचे सहसा गावात येणे जाणे नसते. काम संपले की काही पुढाऱ्यांचे गावात येणे जाणे नसते आणि म्हणूनच सामान्याला राजकारणाशी काही देणे घेणे नसते. तुम्ही तुमचं नाचत राहा, तुम्ही तुमची काळी दिवाळी करा की पिवळी करा, आमचं काही म्हणणं नाही. आम्ही दिवाळी परंपरेप्रमाणे करणार. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि होय, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.